आज शहीद भटूभाऊ जयंती 10 ऑगस्ट 2009 रोजी धुळे येथे टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी जमातीच्या न्याय हक्कासाठी जो मोर्चा आपण धुळे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या समक्ष काढला होता, त्या मोर्चात आपण साधारणतः 15 ते 20 हजार समाज बांधवांनी एकत्रित येऊन आपल्या हक्काचा आवाज उठवला होता. आणि त्या ठिकाणी जे काही झालं, हक्क मागताना शासनाने, प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने जो काही आपल्यावर अन्याय अत्याचार केला, त्यात गोळीबार करण्यात आलं आणि आमच्यातून तुमच्या आमचे सर्वांचे संरक्षक भटूभाऊ कुवर हे शहीद झाले. आणि 2009 पासून तर आज तगायत आपण सातत्याने शहीद भटूभाऊ दिवस 10 ऑगस्टला सालाबादप्रमाणे साजरा करतो. त्यांच्यानंतर त्यांच्या पश्चात त्यांचा मुलगा, मुलगी, पत्नी, आई, वडील, भावंड या वडाळी गावात वास्तव्यात आहेत. आणि म्हणून याच ठिकाणी त्यांची अर्धाकृती त्यांच्या स्मारकाच्या ठिकाणी स्थापन आपण समाजामार्फत केलेली आहे. तर मी या निमित्ताने समाज बांधवांना आवाहन करतो, ज्या उद्दिष्टासाठी शहीद भटूभाऊ यांनी आपले बलिदान दिलं, ते उद्दिष्ट महाराष्ट्र शासनाकडून प्राप्त केल्याशिवाय हा लढा शांत होणार नाही. आणि तोपर्यंत समाज बांधवांनी एका शक्तीने सातत्याने एकत्रित यावं, आपला लढा उभा राहावा, असं मी जाहीर आवाहन करतो आणि शहीद भटूभाऊ यांना श्रद्धांजली अर्पण करतो. जय भीम, जय वाल्मिकी, जय शहीद भाऊ.